हाय, माझं नाव वैष्णवी हेमंत शेवाळे. मला 90% 12th commerce CBSEमधून मिळाले आहे. तर 12thच्या स्टार्टिंगला मी विचार केला होता की मला 90+ आणायचे आहेत आणि तो एक दिवस आहे आणि हा एक दिवस आहे जिथं मला 90% मिळून आज माझा सत्कार झाला आहे. आणि हे फक्त टॉपर्स अकॅडमीमुळे पॉसिबल झालं. मी 12thमध्ये गोल डिसाईड केला आणि त्या गोलपासून ते अचीव करण्यापर्यंत toppersacademy मला खूप हेल्प केली. आणि सेकंड म्हणजे 10वीनंतर मी डिसाईड केलं की मला काय करायचं आहे, मला कशात इंटरेस्ट आहे, तर मला कॉमर्समध्ये इंटरेस्ट होता. तर ते केल्यामुळे माझा गोल हा अचीव झाला असं मला वाटतं. हा एवढा रिझल्ट येऊ शकला आणि जर मी दुसऱ्या फील्डमध्ये गेले असते तर मला असं वाटत नाही की हा रिझल्ट येऊ शकला असता. तर डिसिजन माझा होता, रिस्पॉन्सिबिलिटीही माझी होती की मला ह्या फील्डमधून करायचं आहे. पण त्या गोलपासून ते ह्या आज मी जिथे थांबले इथेपर्यंत पोहोचवण्यामध्ये टॉपर्स अकॅडमीला माझं खूप thanks आहे.